मध्य प्रदेशासह Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात दोन दिवसापूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. चौरई, तोतलाडोह, नवेगाव, खैरी, पेंच धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आल्याने KANHAN नदीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मध्य प्रदेशात झालेल्या मुसळधार पावसामुळे चौरई धरणाचा जलसाठा वाढल्याने मंगळवारला आठ दरवाजे उघडण्यात आले होते. त्यामुळे तोतलाडोह आणि पेंच धरणाचा जलसाठा वाढल्याने दोन्ही धरणाचे चौदा दरवाजे मंगळवारला रात्री उघडण्यात आले होते. काल बुधवारला दिवसभर धरणाचे दरवाजे उघडले असल्याने KANHAN नदीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आज गुरुवारला चौरई, तोतलाडोह आणि नवेगाव खैरी पेंच धरणाचे दरवाजे कमी प्रमाणात सुरू असल्याची माहिती धरणाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे नदीकाठावरील नागरिकांना सतर्क राहावे असे कडाडीचे आवाहन पेंच पाटबंधारे उपविभागीय उपविभागीय अभियंता एन एस सावरकर आणि अजय शेलार यांनी नागरिकांना केले आहे. maharashtra T V twenty four करिता KANHAN येथून ऋषभ बावनकर यांची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी चारशे शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, maharashtraच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.